कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि करा लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलात घडलेल्या अल्पवीन मुलीवरील विनयभंग प्रकरणाने खेड तालुका हादरलेला आहे या प्रकरणात गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज आणि शिक्षक प्रितेश कदम यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे पीडितेने माझे कोकणशी बोलताना माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय अशा नराधमांना फाशीच झाली पाहिजे असा संताप व्यक्त केला आहे या प्रकरणामुळे जिल्हाभरात तीव्र संतापाची लाट उसळली असून समाजातूनही या आरोपींवरती कठोरात कठोर कत्र कारवाई आणि फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे या प्रकरणातील पीडितेने या सर्व घटनेचे स्वतः माध्यमांसमोर येऊन माहिती दिलेली आहे मी बारा जून बारा जूनला आध्यात्मिक पाळकरी गुरुकुल भगवान महाराज कोकरे यांच्याकडे दाखल झाले आणि त्यानंतर पहिले सुरुवातीचे आठ दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतरला कोकरे महाराजांनी आम्ही रूम मध्ये एकटी पोरगी असताना म्हणजे कोणतीही एकटी पोरगी असताना त्या रूम मध्ये जायचे कोणताही म्हणजे मी होते तेव्हा तर त्यांनी माझ्या मला मोठी मारली माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतरला मग असं पुन्हा सतत घडत राहायचं मग मी कोणाला सांगतच नव्हते कारण की प्रत्येक महाराजाने माझ्यावर खूप दबाव दबाव टाकला होता प्रत्येक महाराजाने मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही कारण की भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे जर तू त्यांच्यावरती तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात ना येईल तुझ्या भावाला संपवण्यात येईल तुला संपवण्यात येईल शिक्षण घेता येणार नाही असं बोलून मला कोणाला काही बोलायला नाही सांगितले त्यामुळे मी कोणालाच काही सांगितलं नाही आणि काल मी माझ्या वडिलांना सगळं सांगितलं त्यांनी मला साडेसातच्या दरम्यान विचारलं तर आणि नंतर आम्ही रात्री केस करायला इथं तक्रार करण्याला पोलीस स्टेशनला खेळला कोणाकोणावर केस दाखल केले प्रितेश महाराज आणि भगवान महाराज कोकरे अन्य कोणाच्या बाबतीत असत झाले दोन पोलीस झाले माझी त्यांनी दिली कि नाही मला नाही त्या माणसाला जी शिक्षा दिली ती कमी आहे कारण की त्या व्यक्तीने त्याच्या जागी जर त्याची मुलगी असते तर त्या माणसाचे हात काढले असते किंवा त्याला मारून टाकला असतो आमच्यासोबत जी गोष्ट घडली त्या व्यक्तीसोबत काय करायचं हे आम्हाला न्यायालयामध्ये न्याय मिळावा किंवा त्याला फाशी फाशीपेक्षा जर अजून कडक कोणती शिक्षा असेल तर ती त्याला मिळावी कोणाच्या दबावाने मी हे गुन्हा दाखल नाही केला तर जे माझ्यावर घडले व इतर मुलींनी जे मला सांगितले तो तोच म्हणून मी समोर डॉक्टर साहेबांच्या समोर दाखल केला किंवा के कोणाच्या दबावर मी सांगत नाही जो माझ्यासोबत घडले सगळं खरं प्रकरण आहे अन्य ज्या मुली आहेत त्यासमोर येणार नाही ना मला माहिती नाही यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे तिने सांगताना माझ्यासोबतच्या अन्य मुलींसोबत देखील असा प्रकार घडला असल्याचा खुलासा केला आहे त्यामुळे या प्रकरणात आणखी किती अल्पवयीन मुलींसोबत असा निंदनीय प्रकार घडला आहे हे या प्रकरणाच्या सखोल चौकशीतून समोर येईल